आज मी तुमच्यासाठी छान अशी कविता घेऊन आलेलो आहे आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे मायबापाची वेडी माया. मायबाप हे आपल्यावर प्रेम करतात, निस्वार्थपणे प्रेम करतात आणि त्या प्रेमाची जाणीव प्रत्येक बा मुलाला आणि मुलीला ठेवता आली पाहिजे. त्यावर मी ही कविता लिहिलेली आहे. तर कविता अशी आहे. थोर असते मायबापाची माया, थोर असते मायबापाची माया, त्यांच्या सन्मानासाठी झटू द्या ही काया, त्यांच्या सन्मानासाठी झटू द्या ही काया. त्यांचा गुंतला असतो जीव लेकरात, कशी सोडून जातात मुलं स्वार्थी जगात. तेव्हा अश्रूच्या निर्मळ धारांनी होतो अभिषेक, पण लेकरही आईबाप होतात बदलते वेश. त्या क्षणी जाणवतो त्या क्षणी जाणवतो केलेल्या कर्माचा क्लेश. थोर असते मायबापाची माया, त्यांच्या सन्मानासाठी झटू द्या ही काया. सोपं नसतं हो मायबाप होणं, सोपं नसतं हो मायबाप होणं, फक्त बाळाच्या मायेसाठी वागवते नऊ महिने ओझं. अहो सोपं नसतं हो मायबाप होणं, फक्त बाळाच्या मायेसाठी वागवते नऊ महिने ओझं. त्यांनी तुझे लाड नाही पुरवले कधी मोजून, त्यांनी तुझे लाड नाही पुरवले कधी मोजून, त्या माईने मोठं केलं तुला दूध पाजून, त्या माईने मोठं केलं तुला दूध पाजून. सारं काही घेता येते विकत पण मायबाप नाही, सारं काही घेता येते विकत पण मायबाप नाही. विश्वासाचा घात करून कशाला म्हणता आई. या मतलबी दुनियेतली कोणीच होत नसते ताई आणि बाई. अरे वेड्या मानसा तू जागव आणि आठव तुझ्या हृदयातली बाप आणि माई. अरे वेड्या मानसा तू जागव आणि आठव तुझ्या हृदयातली बाप आणि माई. सर्वांनी कविता कशी वाटली त्याबद्दल कमेंट करा. नमस्कार.